अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आहे गुरुपौर्णिमा. विशेष म्हणजे गुरुपौर्णिमा ही दरवर्षी येते, पण यावर्षी गुरुपौर्णिमा गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. म्हणजे आपल्या गुरूंचा जो वार आहे त्याच दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे या गुरुपौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण दर आपण काही ना काही सेवा करत असतो. बऱ्याचशा जणांनी आत्तापासूनच सेवा सुरू केलेल्या आहेत आणि त्या सेवा प्रत्येकच जण आपल्या गुरूंच्या कृतज्ञतेसाठी करत असतो. प्रत्येकाचा एक गुरु असतो, प्रत्येकाने आपले गुरु बनवलेले असतात आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. आता आपल्या सर्वांचे गुरु म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. जर तुम्हाला अजूनही कोणी गुरु नसेल किंवा तुम्हाला स्वामींना गुरु बनवायचं असेल तर हा गुरुपौर्णिमेचा जो मुहूर्त आहे तो अतिशय शुभ आहे. या दिवशी तुम्ही गुरूंना म्हणजेच आपल्या स्वामींना तुम्ही गुरु करू शकता. तर स्वामींना गुरु कसं करावं त्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत एक अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील, तुमच्यावरती जी संकट आहेत ती दूर होतील, स्वामींचं रक्षणाचं जे कवच आहे ते तुमच्या आजूबाजूला तयार होईल. म्हणजे काय होईल की तुम्ही कधीही कुठल्या संकटात असाल ना, तुम्हाला असं वाटेल की या संकटातून मी बाहेरच पडू शकत नाही, पण ऐनवेळी चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये घडेल, तुम्ही अलगदपणे त्या संकटातून बाहेर पडाल. कारण स्वामींचं स्वामींच्या आशीर्वादाचं कवच तुमच्या भोवती तयार झालेलं असेल आणि तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती दूर निघून जाईल आणि घरामध्ये सगळं काही छान आणि मंगलमय होईल. आणि त्यासाठी स्वामींची ही अतिशय प्रभावी सेवा आपल्या प्रत्येक भक्ताला करायची आहे. सेवा आहे तारक मंत्राची सेवा. तारक मंत्र हा प्रत्येक जण दररोज आपल्या आयुष्यामध्ये नित्यसेवा म्हणून म्हणतच असतो किंवा तुम्ही त्याचं अधिष्ठान केलेलं असेल किंवा तुम्ही त्याचं महत्त्वही ऐकलेलं असेल. तारक मंत्राचा जो अर्थ आहे ना तो त्याच्या नावामध्येच दडलेला आहे, म्हणजे तारून नेणारा मंत्र. हा मंत्र तुम्हाला तुमच्या संकटातून तारून नेतो, तुमच्या इच्छापूर्ती करतो. त्याचप्रमाणे तुम्ही कुठल्याही दुःखात असाल त्यातून तुम्हाला तारून नेतो. इतकी तारक मंत्राच्या मध्ये शक्ती आहे, कारण स्वामींनी आपल्या भक्तांना आशीर्वादरूपी दिलेला हा एक प्रसाद आहे. आणि जो भक्त श्रद्धेने तारक मंत्र पठन करतो, श्रवण करतो, त्याला अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. तारक मंत्रमध्ये अतिशय शक्ती आहे, पण कोणीतरी सांगतंय म्हणून करू नका, तर तुमच्या मनापासून ती सेवा करा. आणि जेव्हा आपण ती सेवा करतो तेव्हाच आपल्याला कळतं की त्या सेवेतून आपल्याला अनुभव येतो का, किंवा ती सेवा खरंच म्हणजे इतकी महत्त्वाची आहे का. तर बघा, जेव्हा पण तुम्ही कुठली सेवा करताना सर्वात आधी तर तुमचा त्या देवावरती विश्वास असणं गरजेचं आहे आणि स्वतःवरती विश्वास असणं गरजेचं आहे. तुम्ही जी सेवा करता त्या सेवेवरती विश्वास ठेवायचा आहे आणि अगदी श्रद्धेने मनापासून तुम्हाला ती सेवा करायची आहे. जेव्हा तुम्ही असं कराल ना तेव्हा त्या सेवेचा अनुभव हा प्रत्येकाला येतोच.
तर आता ही तारक मंत्राची सेवा कधी करावी, कोणी करावी आणि कशा पद्धतीने करावी? तर ही सेवा स्त्री, पुरुष, लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, विधवा असतील, म्हणजे लहानांपासून वयोवृद्धापर्यंत कोणीही करू शकतं. या सेवेला काहीही नियम नाही आहेत, फक्त तुम्हाला ही सेवा करत असताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. दुसरी गोष्ट, ही सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं गरजेचं आहे. अर्थातच स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरा घरामध्ये असणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा जणांचं काय असतं की त्यांच्या मनामध्ये ना स्वामींची श्रद्धा, स्वामींविषयी श्रद्धा असते, स्वामींवरती विश्वास असतो, स्वामींबद्दल प्रेम असतं, पण त्यांच्या घरामध्ये अजूनही स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसते. आता बघा, सेवा करत असताना जेव्हा आपल्यासमोर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल ना, तेव्हा आपलं मन एकाग्र होतं आणि आपण ती सेवा व्यवस्थित करू शकतो. पण जर स्वामींचा फोटो आणि मूर्ती नसेल पण तरीसुद्धा आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे आणि आपल्याला करायचीच आहे तर तुम्ही करा, कारण स्वामी हे कुठेही असतात, स्वामी हे चराचरामध्ये व्यापलेले आहेत. त्यामुळे तुम्ही फोटो आणि मूर्ती नाही म्हणून सेवा करायची नाही असं करू नका. तर तुम्ही अगदी श्रद्धेने स्वामींचं स्मरण करा आणि सेवेला सुरुवात करा. आणि या गुरुपौर्णिमा विशेष गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वामींचा छोटासा का होईना पण एखादा फोटो किंवा एखादी मूर्ती आपल्या घरामध्ये आणून त्याची स्थापना करा. आपल्या घरातील कौटुंबिक असेल, आर्थिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, कुठल्याही समस्येवरती तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ करू शकता. तारक मंत्राच्या तीर्थाने अनेक प्रश्न सुटलेले आहेत. मोठ्या मोठ्या सेवा करून, पारायण करून जर तुम्हाला अनुभव येत नसेल ना, तर एकदा तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा. आणि तुम्हाला हा स्वतः अनुभव घ्यायचा असेल ना, तर स्वतः तारक मंत्राचं अनुष्ठान करा. तुमची कुठलीही समस्या असेल शंभर टक्के सुटणार. ही सेवा कशी करावी? तर गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही अकरा दिवसाचा किंवा एकवीस दिवसाचा संकल्प करून ही सेवा करू शकता. जेव्हा तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून तुम्ही सेवा सुरू करा. अगदी जर गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी जरी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला ना, तरी त्या दिवशी तुम्ही सेवा सुरू करा आणि गुरुपौर्णिमेनंतर कंटिन्यू तुम्ही अकरा दिवसाची एकवीस दिवसाची सेवा केली तरीसुद्धा त्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. किंवा मग तुम्ही संकल्प न करता अखंडित स्वरूपात दररोजच्या दररोज तारक मंत्राची ही सेवा करू शकता. सेवा करा किंवा विदाऊट संकल्प सेवा करा. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे. आता काही जणांना खाली बसणं शक्य होत नाही, ते खुर्चीवर बसून ही सेवा करतात. तर खुर्चीवर बसताना सुद्धा तुम्हाला आसन घेऊनच बसायचं आहे आणि मग तुम्ही खुर्चीवर बसू शकता. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण दिव्याच्या मार्फत आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते. सर्वात आधी दिवा लावायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, नमस्कार करा. म्हणजे एक प्रकारे आपण अग्निदेवतेला नमस्कार करतो. त्यानंतर सर्वात आधी तर आपली जी नित्यदेवपूजा आहे ती करून घ्या. स्वामींना तुम्ही अभिषेक करू शकता. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर पहिल्या दिवशी अभिषेक करा. तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्पही करायचा आहे. किंवा मग जर अखंडित सेवा करणार असाल तर आपली नित्य स्वामींची तुम्ही स्वामींना स्नान घाला किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, अष्टगंध लावा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा, हिना अत्तर स्वामींना प्रिय आहे ते असेल तर ते लावून घ्या. तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. त्याचप्रमाणे तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. ते झाल्यानंतर स्वामींना तुम्ही खडी साखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा मग तुम्ही फळेसुद्धा ठेवू शकता. हे झालं पूजा मांडणी. स्वामींना तुम्ही तुळशीपत्रसुद्धा अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या समोर एक ग्लासभर पाणी किंवा एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र हा अकरा वेळेला किंवा एकवीस वेळेला, एकावन्न वेळेला, एकशे आठ वेळेला, जसं तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जमणार आहे तसं संकल्पमध्ये बोलायचं आहे. म्हणजे तुम्ही संकल्प करताना बोला की मी अकरा दिवस ही सेवा करणार आहे, मी अकरा वेळा तारक मंत्र दररोजच्या दररोज म्हणणार आहे किंवा मग मी एकवीस वेळा तारक मंत्र म्हणणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा सुद्धा म्हणू शकता, पण कमीत कमी अकरा वेळा आणि जास्तीत जास्त एकवीसच्या वरती अशा प्रकारे तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर मग ग्लासवरती उजवा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र हा अगदी शांततेत म्हणायचा आहे. उगीच अकरा वेळा पूर्ण करायचा आहे म्हणून फास्ट म्हणू नका. कुठलीही सेवा करताना त्यामध्ये श्रद्धा असावी. ती सेवा करत असताना त्या मंत्राचा प्रत्येक शब्द, प्रत्येक अर्थ हा आपल्या शरीरामध्ये भिनसला पाहिजे. बघा आता जेव्हा आपण तारक मंत्र म्हणू ना तेव्हा अगदी फास्ट फास्ट नाही तुम्हाला म्हणायचं नाहीये. तर असं निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अगदी हळू म्हणायचं आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला समजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हळूहळू तारक मंत्र म्हणू शकता. मी म्हणत नाही की तुम्ही सुरातच गा, तुम्ही अगदी तुमच्या जे नेहमीचं टोनिंग आहे त्यामध्ये म्हणा, पण हळू म्हणा. अकरा वेळा तारक मंत्र बोलून झाल्यानंतर हे जे पाणी आहे हे सर्वसाधारण पाणी न राहता ते अगदी अमृतासमान पाणी बनतं. म्हणजे त्यामध्ये सर्व देवांची शक्ती असेल, जी पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता असते ती सर्व त्याच्यामध्ये येते. स्वामींचा आशीर्वाद त्याच्यामध्ये येतो. आपण जो मंत्र म्हणत आहे त्या मंत्रातील सगळ्या ज्या सकारात्मक लहरी आहेत त्या त्या पाण्यामध्ये शोषून घेतलं जातं. बघा कुठलीही मॅनिफेस्टेशनची एखादी प्रोसेस असेल ना तर ती पाण्यावरती जास्त प्रमाणात केली जाते, कारण पाणी ही एक अशी गोष्ट आहे की त्यावरती कुठलीही गोष्ट आपण लवकरात लवकर अट्रॅक्ट करू शकतो, मॅनिफेस्ट करू शकतो. बघा पहिल्या काळी पण बघा संत जे असायचे त्यांच्या हातामध्ये कमंडलू असायचा आणि ते पण कुठलीही गोष्ट करताना त्या पाण्याचा शिंप पाणी आपल्या कुठेही शिंपडायचे, का तर तेवढं पाणी प्रभावी आहे. तर अशा प्रकारे हे जे पाणी आहे ते अमृतासमान पाणी बनतं. तीर्थ आहे, हे तीर्थ तुम्हाला घरामध्ये फुलाने थोडं थोडं शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून.
तुम्ही घरातल्या प्रत्येक सदस्याला थोडं थोडं हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. यामुळे काय होईल तर बघा, ज्याला कुणाला मानसिक काही त्रास असेल तर तो त्रास निघून जाईल. आर्थिक तुम्हाला समस्या असतील तर तुम्ही जे काही कष्ट करताय त्याच्यामध्ये नशिबाची साथ मिळून तुम्हाला तुमचे पैशाचे जे मार्ग आहेत ते मोकळे होतील, पैशाचे मार्ग तुम्हाला मिळतील, पैसे तुमच्याकडे यायला लागतील, सेव्हिंग होईल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला काही शारीरिक व्याधी असतील तर त्या दूर होतील. पण यासोबत आपल्याला आपले कष्टसुद्धा चालू ठेवायचे आहेत. म्हणजे जसं की लहान मुलं आहेत त्यांनी त्यांचा अभ्यास चालू ठेवायचा आहे आणि त्याबरोबर ही सेवा करायची आहे. तुम्ही जर पैशाच्या संबंधित काही तुमच्या अडचणी असतील आणि त्यासाठी तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला तुमचे कष्ट प्रामाणिकपणे करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला नशिबाची साथही मिळेल आणि पैशाचे मार्गही मिळतील. शारीरिक व्याधी आहेत, हॉस्पिटल पण तुम्हाला चालू ठेवायचं आहे आणि हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. अशा प्रकारे म्हणजे काय तर आपण आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपल्याला करायचं आहे आणि त्याबरोबर हे अध्यात्माची जोड आपल्याला द्यायची आहे. मग जेव्हा असं आपण करू ना तेव्हा त्या गोष्टीचा अनुभव आपल्याला शंभर टक्के येतोच. आणि नियम पाहायला गेलं तर फक्त मांसाहार कडक वर्ज्य करायचा आहे, बाकी तुम्हाला कुठलेही नियम पाळायचे नाहीत. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं किंवा अखंडित ही तारक मंत्राची जी सेवा आहे ती सुरू करा आणि दिव्य असे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अनुभवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.